लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गुरुवारपासून पुढील 4 दिवस ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगानं वारे वाहणार असून मान्सूनपूर्व पावसाचा अंदाज कुलाबा वेधशाळेनं वर्तवलेला आहे. मान्सूनच्या आगमनासाठी वातावरण पोषक असून तो वेळेआधी राज्यात दाखल होण्याची चिन्हे आहेत. दरम्यान नाशिकमध्ये 3 दिवस मान्सूनपूर्व पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जाते. राज्यात सध्या विविध भागात ढगाळ वातावरण असून काही ठिकाणी उकाडा देखील जाणवतो आहे. बुधवारी राज्यात विदर्भातील बहुतांश शहरात उष्णता जाणवत होती. ब्रह्मपुरीला 43.2 अंश तापमान नोंदवलं गेलेलं आहे. त्या तुलनेत राज्यातील इतर भागात उष्णता कमी प्रमाणात जाणवत होती. नाशिकमध्ये 36.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. दरम्यान 1 ते 2 दिवसात कर्नाटक ओलांडून मान्सून महाराष्ट्रात प्रवेश करेल. 30 मे रोजी मान्सून केरळसह ईशान्येकडील राज्यात दाखल झालेला आहे. नंतर पूर्वेकडील टोकावर अडकला असला तरी त्याचा विस्तार केरळनंतर तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणापर्यंत झालेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.